घेता मी फक्त या गुणीजनांसाठी एक थोडस प्रेरणा म्हणून रात्री पत्रिका पाहिली आणि चला काहीतरी माझ्या समोर बसलेल्या मुलांसाठी आपण काहीतरी चार ओळी त्यांना सांगून जावं. आज सात वर्षामध्ये खरोखर माझं भाग्य मी समजते की एवढं छान मला गाव प्रत्येक कामामध्ये मोटिवेशन करणारं, प्रत्येक कामामध्ये कौतुकाची थाप देणारं आणि प्रत्येक व्यक्तींनी असं भरभरून आपल्या कामाला कुठेतरी कौतुकाची थाप दिली तर आपल्याला नक्कीच दहा हत्तीचं बळ येतं आणि कितीही संकट येऊ देत त्याला परतून लावण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. अगदी तुमच्यासारखीच, अगदी तुमच्यापेक्षाही कधी जग न पाहिलेली अशी मी लहानपणापासून बऱ्याचदा कारण सांगायची एक सवय असते. पहा, मला आहे ना नव्याण्णव टक्के मिळाले असते, पण ना आमच्या घरात लाईट नव्हती, वर्षभर लाईट नव्हती आणि माझी आजी तर मला सारखं कामच सांगायची, अभ्यासच करू देत नव्हती. आणि ही आई आहे ना सारखं माझ्या लहान भावंडांना माझ्यासाठी सांभाळायला ठेवून जायची. मग मी कसा अभ्यास करणार? असतात की नाही कारण? मुलींनी खरोखर मनातून उत्तर द्यायचं, मी भाषण करत नाही, मी तुमच्याशी बोलते. असतात की नाही आपल्याजवळ कारण? असतात का? मोठ्यानं सांगायचे असतील तर असतायत. प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी असतातच, पण पण पहा, मग या अडचणी जर आपण आयुष्यभर त्याचं गाणं गात राहिलो तर कधीतरी दूर होतील का हो? मग आपण पुढे जायचंच नाही का? जायचंच नाही का? मग त्यासाठीच ह्या चारोळी. मोठं होण्यासाठी नीट ऐकायचे, मोठं होण्यासाठी परिस्थिती आड येत नसते, मोठं होण्यासाठी परिस्थिती आड येत नसते, फक्त जिद्द चिकाटी असावी लागते. नजरेत यशाचं शिखर साठवून पावलं त्या दिशेने उचलायची असतात. नजरेत यशाचं शिखर साठवून पावलं त्या दिशेने उचलायची असतात आणि काटे कुटे दगड गोटे येतातच वाटेत, अलगद बाजूला सारून ध्येय आपली मात्र गाठायची असतात. आई बापाचे कष्ट भरल्या डोळ्यात साठवून, आई बापाचे कष्ट भरल्या डोळ्यात साठवून त्यांच्या घामाच्या थेंबाचं मोती बनवायचे. आई बापाचे कष्ट भरल्या डोळ्यात साठवून त्यांच्या घामाच्या थेंबाचं मोती बनवायचे आणि कितीही संकटे पुढ्यात आली ना तरी मागे हटणार नाही हे ठणकावून सांगायचे. आईच्या पोटातच कोणीच नसतो रे शहाणा.
आईच्या पोटातच कोणीच नसतो रे शहाणा, स्वतः स्वतःच शिल्पकार होण्याकधी स्वतःलाही पाहावं. मला काय व्हायचंय हे मी ठरवायचं, आई वडिलांनी नाही ठरवायचं, गुरुजनांनाही नाही ठरवायचं. ते दिशा देण्याचं काम फक्त गुरुजन आणि आई वडिलांचं असतं. तुम्हाला काय कमी आहे ते आई वडिलांना मागायचं असतं. तुमच्या आई वडिलांचं एक सतत वाक्य तुम्हाला माहिती आहे, तुला काय कमी ते मला सांग आहे. भले त्यांच्याकडे नसू देत, पण ते तुम्हाला हे निश्चित म्हणणार की तुला काय कमी ते फक्त सांग, मी तुला आणून देतो. तू काय कर, काय कर, अभ्यास कर. आयुष्याची अडथळ्यांची शर्यत पार करताना, आयुष्याची अडथळ्याची शर्यत पार करताना एक दिवस माझाच असेल असं बिरुदेव होऊन परिस्थितीला सांगावं. ऐकलंय बिरुदेव ढोणे यांचं नाव मुलींनी, गुणवंतांनी वाचलंय पेपरमध्ये मागच्या महिन्यामध्ये. त्याच्या यशाच्या मध्ये वाटेमध्ये संकटे आली या ठिकाणी प्रेरणा घेऊन पुढे जाऊन आपलं सुद्धा पाऊल या यशाच्या शिखराकडे कसे जाणार आहे यासाठी आपण सतत प्रयत्न करायला हवं. आज माझ्या ढेकणमोहकरांनी लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या त्रिशताब्दी निमित्त या ठिकाणी बोलावलं, दोन शब्द या चिमुकल्यांच्या समोर व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून आपल्या कायम ऋणात.